नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण डब्यासाठी गवारीच्या सुक्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. बाजारामध्ये दोन टाईपच्या गवारीच्या शेंगा मिळतात, तर आज मी तुम्हाला गावरान गवारीच्या शेंगांची भाजी बनवून दाखवणार आहे. गावरान गवार कशी ओळखायची, तर गावरान गवार ही अशा प्रकारे भुरकट असते, ती पूर्ण डार्क हिरवी नसते. त्याचबरोबर गावरान गवारीची शेंग ही हाताला अशी थोडी रखरखीत लागते, ती पूर्ण चोपडी नसते. बाजारामध्ये ज्या रेग्युलर गवारीच्या शेंगा मिळतात त्या पूर्ण डार्क हिरव्या आणि अगदी चोपड्या असतात, तर त्या गावरान नसतात. ह्या अशा प्रकारे दिसणाऱ्या गवार ह्या गावरान गवार आहेत. सर्वप्रथम आपल्याला गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या अशा प्रकारे तोडून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम त्याचा देठ आपल्याला तोडून त्याला ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची थोडीशी शीर निघते, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेंगा तोडल्यामुळे त्याच्या शिराही निघतात आणि शेंगा अगदी व्यवस्थित तोडल्या जातात. तर तुम्ही बघू शकतात शेंगांच्या शिरासुद्धा अगदी व्यवस्थित निघत आहेत. या प्रकारे तुम्ही शेंगा तोडून घेतल्या तर त्याला शिरा राहत नाही, त्याच्या शिरासुद्धा आपल्याला काढून घेता येतात. बरेच जण गवार सुरीने कट करतात, परंतु त्यामुळे त्याच्या शिरा निघत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे शेंगा तोडून घेऊ शकतात. तर इथे मी सर्व गवारीच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. तर इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपण ही गवार भाजून घेऊया. गवार भाजून घेतल्यामुळे गवारीच्या शेंगांची भाजी खूप छान टेस्टी होते, त्याचबरोबर ती भाजी पटकन शिजते सुद्धा. तर या गवारीच्या शेंगांवर दोन चमचे तेल घालून आपल्याला ही गवार साधारण पाच मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. गवार भाजून झाल्यानंतर त्यावर थोडे थोडे डॉट्स दिसायला लागतात. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात गवार छान भाजून झालेली आहे. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मोठे दोन चमचे तेल मी घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, त्याचबरोबर अगदी थोडासा हिंग घालूया. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य परतून झाल्यानंतर यामध्ये छोटा अर्धा टोमॅटो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला यामध्ये हा घालून परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो आपल्याला इथे खूप कमी वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि एक चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. हे सर्व कोरडे मसाले आपण एकदा परतून घेऊया.
तेलामध्ये सर्व मसाले परतून झाल्यानंतर आपण गवार भाजून घेतलेली होती ती यामध्ये घालून घेऊया आणि सर्व मसाल्यांमध्ये आपल्याला गवार मस्त परतून घ्यायची आहे. गवारीच्या शेंगांना मसाला लागेल तोपर्यंत आपल्याला ती यामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर गवार शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर साधारण अर्धा कप मी पाणी इथे गरम केलेलं आहे आणि गरम केलेलं पाणी यामध्ये मी घालून घेणार आहे. ह्यावर आता झाकण ठेवून घेऊया आणि गवार आपल्याला पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात गवार मस्त शिजलेली आहे. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर तीन चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. हे सर्व यामध्ये मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर झाकण ठेवून एक मिनिटासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता मस्त चमचमीत अशी gavarichi bhaji बनवून तयार आहे. यावर आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर मस्त चमचमीत अशी gavarichi bhaji बनवून तयार आहे. बऱ्याच जणांना gavarichi bhaji आवडत नाही, परंतु तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, सर्वजण अगदी आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. तुम्ही ही भाजी डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.